हेलो आणि welcome back to the blog. आज है आ, मतलब आज है ना इन लोग का maggi party डे है. किसका?
Hello guys, welcome to my new vlog. आणि आज होती माझी maggi party आणि कोण नाही आलं. आणि गाईज, ह्या आहेत माझ्या फ्रेंड्स. ही माझी फ्रेंड आहे आणि ही तिची बहीण आहे छोटी.
काहीचं नाव आहे.
माझं नाव नकुल संतोष बाने. माझं नाव निधी संतोष बाने.
<laughs> आणि माझं नाव समृद्धी.
आ, आणि ही कोण मैत्रीण आहे तुझी?
<laughs>
अरे नाही, माझं नाव शौर्य,
हा.
शौर्य धनाजी जाधव.
ओके, आमच्या बाजूला राहतो. हा हा कॅमेरामॅनच्या सोबत आहे तो.
कॅमेरामॅन.
आज होती maggi party आणि माझा पोपट झाला आहे गाईज, ह्या
हा. कसं काय पोपट झाला जरा सांगशील?
कारण की एक जण बाहेर गेली आहे आणि मी फोन केला सगळ्यांना तर बोलतायत
मग किती फ्रेंड्स येणार होते तुझ्या?
दहा जण, दहा जण, त्याच्यातल्या ह्या दोघी.
हम्म? दोघीच आले. या दोघी येतात नेहमी तुझ्या बड्डेला असतात आहे ना?
हा हा,
तयारी maggi बनवते.
हा, ही maggi बनवते इथे आता. यांची maggi party मागितली होती काय पोरींनी?
पोरींनी maggi party मागितलेली ना,
हां.
maggi बनवते. आता तिचं मन नाराज नको व्हायला, बोलते दहा जणी येणार आहे, पंधरा जणी येणार आहे, त्यांचे भाऊ पण येणार आहे.
हम्म.
म्हटले ठीक आहे. आता फोन केलं तर को- कोण बोलते मी नाही येत, मी नाही येत, हा आम्ही बाहेर येत.
आम्ही बाहेर आहे.
मग या दोघी जणी आहेत, तिला बोलले आता बाजूला काय पोरी आहेत त्यांना बोलव, आहे की नाही.
हम्म.
ड्रॉइंग.
ड्रॉइंग दाखवते काय? कोणी केली?
ही आहे माझी ड्रॉइंग बुक.
अरे हिच्यापेक्षा चांगली तर मी करतो.
तर मी आता
हिच्यापेक्षा चांगली हा शौर्य ड्रॉइंग काढतो.
नाही नाही नाही,
शौर्यची आपण नेक्स्ट याच्यामध्ये, नेक्स्ट याच्यामध्ये, नेक्स्ट नेक्स्ट आता नेक्स्ट नेक्स्ट
हे बघा, ही माझी फर्स्ट ड्रॉइंग आहे, सेकंड आणि थर्ड ही मी यूट्यूबवर बघून काढली.
गेट आला.
ही हा माझा आयडिया होता. हा ही बघा, ही थ्री डी ड्रॉइंग आहे, ही थ्री डी ड्रॉइंग आहे. हा आणि हे बघा, ही माझी आजी आहे. हा, हे स्क्विड गेम मधली आंटी आहे, काढले मी सगळे कॅट वगैरेची ड्रॉइंग.
हम्म.
नंतर ही सोना आहे.
अशी कशी सोना काढले, अशी कशी काढले?
ती तशीच होती ना, ती पण समोर बसलेली.
लाईव्ह पोर्ट्रेट नाही तुझ्या चांगले.
हा, आणि हे डिझाईन वालं, हिचा मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा समृद्धी सुभिज्ञावरती रिपब्लिक डेची.
राम जय श्रीराम.
नंतर ही गौतम बुद्धांची काढले, माझ्या बुकमध्ये पण आहे, बुकमध्ये बघूनच काढले. आणि हिचा पण व्हिडिओ आहे समृद्धी सुभिज्ञावर.
वो प्रॅक्टिस आहे.
हा ही बघा, ही
मला माहिती तुम तुमच्यामध्ये जास्त लोकांना ही वाली आवडले.
हा
तुला
मला पण हिचा,
ही वाली भारी आहे कारण की
कारण की ना हिचा कलर ना चांगला आलाय.
ही काढ आता तू, ही काढ आता तू.
मी काढतो. हा,
हे चुप चुप, मी नाही करणार.
आणि ही बघा, Types of paid
ही झाड
tree.
Tree आणि हा पिकॉक. हे बघा, फिमेल पिकाचू, ही फिमेल पिकाचू आहे.
नाही बघायची. आणि ही ड्रॉइंग तर मी पण काढू शकते.
आणि हे बघा,
माझी
तो पेज फाडून काढतो.
हम्म.
त्या पेजेस नव्हते ना ते बघ.
ओ.
आणि हे
हम्म.
दुसरी
पकड ना दे ना. आणि ही अं, जे खाली आहे त्याला स्किप करा जरा, कारण की ती दादाची ड्रॉइंग दादा मला सांगितली की काढायला.
हां.
आणि ही एक
हां.
तो ॲनिमे ड्रॉइंग काढतोय तो.
सगळे ॲनिमेचंच काढतो वाटतं ड्रॉइंग तू.
आणि हे एक,
हां.
अरे ते,
ॲनिमेची इझी पडते.
आणि ही एक
हां. गोकू.
आणि ही एक. अरे दिसत नाही.
सामुराय.
आणि हे
हम्म.
काकाशी.
काकाशी.
काकाशी, मामाशी.
आणि ह्याच्यात पण काढले.
एवढं सगळं त्याच्याकडे ड्रॉइंग. आता आम्ही वेट करतोय, मम्मी maggi बनवते, आम्ही maggi party करणार आहेत एवढीशी जण.
दाखवले.
ह्याच्यात एक ट्विस्ट पण आहे, कोण पहिला खाईन maggi. तर मी चॅलेंज आहे, पूर्ण व्हिडिओ बघा.
चॅलेंज.
कोण खाईल लवकर?
कोणा कोणामध्ये हारायचं?
जो पूर्ण
आणि
अरे
खाईल,
मी,
अरे मी पण आहे, मी पण आहे, आम्ही सगळे आहेत.
जो पूर्ण खाईल त्याला काय?
हा बस एवढे जण करणार आहेत maggi चॅलेंज.
खाईल त्याला डेअरी मिल्क काय?
हा,
ओके.
हा तर आम्ही ट्राय केलं बाकीच्या फ्रेंड्सला बोलवायचं, पण ते आले नाही. पण त्यांनी खूप जास्त मिस केलं. आम्ही आता कसे गेम खेळतो ते पण गेम खेळू शकत होते. बघा तुम्ही व्हिडिओ, ते आमचे सबस्क्रायबर आहेत. जर तुम्ही आले असते तर तुम्ही पण मजा केली असती.
ह्याचं काय चाललंय? ह्याचं काय चाललंय?
ये कोण? मैं इधर हुई नहीं.
हा, हे तू इधर ये.
मैं इधर
तिचं बघा काय चाललंय.
कुरकुरे खाती हूँ.
कुरकुरे दस रुपये ते कुरकुरे.
आता कुरकुरे खाते, तुला maggi खायला होईल का?
हाँ
अशा प्रकारे सुरभीची maggi झालेली आहे.
मी पण आहे.
maggi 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 झाली झाली.
चलो खाओ maggi.
मैं भी हूँ.
आणि आता maggi चॅलेंज फक्त स्टार्ट होणार आहे. आणि आम्ही टीम बनवली,
हम्म.
ए ए मी
मी आणि ही आणि सोना आणि आमच्या आमच्या दोन टीम मध्ये वर्सेस.
ही टीम वर्सेस ही टीम.
हा
ओके. आणि हा काय जज करणार?
नाही जज ना, मी पण खाणार.
काय ठेवूया टीमचं?
आमच्या टीमचं नाव ब्लॅक.
Black ब्लॅक
हे बघा, आम्ही ब्लॅक घातलं.
यांनी ब्लॅक घातलं.
घातलंय.
यांच्या टीमचं नाव येल्लो.
Yellow
Yellow yellow team
yellow घातलं यांनी.
Yellow
Yellow team versus black team.
versus black team.
Okay. आणि
black pink नाही नाही ब्ल्यू ब्ल्यू ब्ल्यू.
आणि कच्चा लिंबू. लिंबूचा कलर पण येलोच असतो.
अरे काही तर आहेच नाही.
<laughs> रंगी बेरंगी आहे.
अरे
चला आता maggi रेडीच होते. त्यांना आनंद.
अरे मग चाललो.
Sitting on the buffalo.
ले लो बैठो.
केली आहे team black versus team yellow.
Two
यांचं स्टार्ट झालेलं आहे. खाईल जो लवकर खाईल.
two three. अरे पण गरम आहे ना.
Start आहे.
हा मग जो लवकर खाईल त्याला.
सर्दी आहे ना.
सर्दीमुळं तिला डोळ्याला पाणी येते, त्याला वाटलं तिखट केली का काय, मला वाटलं तिखट झाली का काय, तो तर सर्दी झाली त्याला. आवडली शौर्या कशी?
मला पण आवडत आहे अशी
हळूहळू खाता येते.
हा.
कसं कसं
माझी संपायला आले.
<laughs>
आपसे डरा जाएगा मैं सबको.
कोणाची संपत आली?
हम्म
ही निकुंची संपत आली आणि यांच्या बाकी आहेत अजून.
त्या निकुंजलाच भेटणार आहे बाबा.
याची पण बाकी आहे बरीच, परीची पण बरीच बाकी आहे, हिची पण बाकी आहे, हिची पण बाकी आहे. हिची संपत आली लवकरच.
नो माय सेकंड वाल्या पण
निकुंची फक्त आता एक दोन घासाची राहिली maggi.
विनर.
परी भरपूर बाकी आहे,
माझी माझी बघा.
हिची पण भरपूर बाकी आहे, हिची पण बाकी आहे, ह्याची पण भरपूर बाकी आहे. जज साहब क्या हुआ? जज साहब क्या हुआ? जज साहब? <laughs>
गरम. डन.
आ संपली.
हा आता खा हळूहळू आता का
Nikunj is the winner.
ती पण तिची पण संपायला आली.
Black team जिंकलेली आहे.
अँड येलो टीम पण जिंकणार आहे.
नाही, येलो टीम आता हारत आली आहे.
हे येलो टीमचे दोन दोन प्लेयर जवळ आले.
हरली हरली
पर इस प्लेयर को क्या हो गया?
परीची पण संपायला आली का? नाही नाही नाही, तिची तिची आली निधीची.
थोडी राहिले. निकुंज देऊ तुला अजून बेटा, थोडं घे ना.
संपला चॅलेंज.
संपू दे चॅनल ना, खाऊ दे.
चॅलेंज संपला, खायचं तर खा.
हा खायचं खा, अजून आहे.
चॅलेंज संपलेलं आहे. त्याच्यामध्ये Nidhi sorry Nikunj is the winner आणि ब्लॅक टीम विनर झालेली आहे आणि येलो टीम हारलेली आहे.
अरे खा बरं कोण. ब्लॅक टीम विनर आहे. नाही, सेकंड सेकंड इयर आहे.
म्हणजे कॅडबरी जाणार आहे ब्लॅक टीमला.
निकुंज घे ना तुला अजून, धर धर.
<laughs>
हे घे, ओ तुम्हाला घे, घे इकडं, हे घे.
वाढ ना, आपल्याला पण वाढ जा. अच्छा मला पण दिली काय?
हे अजून तुला पाहिजे
सॉरी, तू खात का नाहीये?
आता कोणाला पाहिजे त्यांनी खा, आता काही टेन्शन नाही, आता झालं विनर डिक्लेअर.
शौर्या? शौर्या तुला पाहिजे?
हे नॉनव्हेज खात नाहीये. संपला संपला संपला.
तुला पाहिजे?
येस, ब्लॅक टीमचा पण संपलेला आहे
संपलं.
हा परी पाहिजे.
आणि येलो टीमने पण संपवलं आहे सेम टाइम, पण ऑलरेडी ब्लॅक टीम विनर झालेली आहे. तर आता उरलेली जी maggi आहे ते आता त्यांना
बस.
ए तुला पाहिजे धर, थोडी घे.
आपण देतो. ओके,
हा स्प्राईट नको आहे त्यांना, सगळ्यांना माझा
कॅडबरी पण द्यायची अजून.
हा, चॅलेंजची कॅडबरी पण आणि जास्त तिखट लागलं म्हणून आता मम्मी माझा देते आणि स्प्राईट देते प्यायला.
दे.
पहिला माझा देईन, मग स्प्राईट देईन.
हम्म. तुला काय पाहिजे, माझा का स्प्राईट? नको द्या माझा.
माझा
माझाच घे घेतो.
माझा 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 माझा
तू काय घेणार आहे?
दोन
दोन्ही? हे मिक्स घेणार आहे म्हणजे
मिक्स नाही घ्यायचं कधी.
माहिती पहिला
जा त्या दोघी जणींना पण दे.
सगळ्यांना माझा दिला. तर हे बघा, मी पण घेतलाय माझा. पप्पा पण maggi चॅलेंज करतायत.
माझा माझा असतो,
चॅलेंज नाही, मी खातोय आता.
हा हा
माझा माझा.
तुमचा झाला चॅलेंज.
हा आमचा झाला, त्याच्यात ही विनर आहे आणि ही सेकंड आणि मी पण सेकंड आहे. तर आता पितो आम्ही माझा, थोड्या वेळात भेटूया.
आणि मी थर्ड आहे. आणि कुठे झालं?
माझ्यामध्ये पण आपण
आणि आता हे करतायत first, second, third.
First नाही, first, second, third, fourth.
आणि मी हारली, मी हारली
ब्लॅक टीमचा सेकंड नंबर आलाय.
मी काय सांगितलं?
दोघांचाही सेम सेम झालाय.
फर्स्ट.
तयारच
आणि हे बघा विनरचा प्राइज सगळ्यांना वाटून भेटणार, वाटून, हा सगळ्यांना भेटणार.
विनरला नाही, सगळ्यांना भेट.
तुम्हाला वाटून ती ती विनर झाली.
ए दे वाटून.
हा थांब जरा. आणि सोनाने पहिलाच फोडली, तिला जास्त एक्साइटमेंट आहे कॅडबरी खायची. आणि आम्हाला विनर वाटेन.
ए विनर लवकर वाट. अरे पावर नाही का? खोल ना पटापट.
<laughs>
मग तुटून दे. म्हणजे थोडं थोडं वाजून द्या मग.
तुटलंय.
ती बरोबर दिला असं तोडून तोडून.
ये ये
टू तुला,
किती आहेत बघ कप्पे परी, किती कप्पे आहेत बघ.
सबको मिलेगा.
पाच आहेत का किती?
टू तुला,
मला
पाच आहेत बरोबर, बरोबर निघले,
टू तुला, टू तुला, टू मला.
सगळ्यांना भेटले.
डन. सगळ्यांना चॉकलेट भेटले. Two two.
आता नाही
अशा
तर आमचा
खाणार.
प्रकारे बर्थडेची पार्टी.
बटवारा झालेला आहे डेअरी मिल्कचा. हा, आणि अशा प्रकारे आमची maggi party झाली.
दो दो मेरे को दो दो एक्स्ट्रा मिले.
आणि आजचा ब्लॉग.
हा, आणि आजचा ब्लॉग मी
ब्लॉग संपत आलाय.
हा चला सगळ्यांनी बोला लाईक शेअर करा.
संपत आला नाही, संपवतो. हा, आणि आता हे बोलतील लाईक, शेअर, सबस्क्राईब.
चला आपला व्हिडिओ आवडला असेल तर बोला.
Like, share, subscribe.
Subscribe.
Bye bye.
Bye.